100 जागांच्यावर ठाम राहणार.
100 जागा दिलेल्या आहे. 100 जागा तुम्ही निवडणार, लढवणार.
जागा किती लढवायच्या महायुतीमध्ये हे मान्य शिंदे साहेब, मान्य फडणवीस साहेब आणि मान्य दादा आणि मित्र पक्षाचे मान्य आठवले साहेब, जानकर साहेब, हे जे आमचे मित्र पक्षाचे नेते आहेत, हे सगळे एकत्र बसून ठरवतील. आम्ही नेहमी सांगतो की रस्सीखेच जागेबाबतीत आमच्याकडे नाही, चढाओढ जागेबाबतीत आमच्याकडे नाही. आमचं उद्दिष्ट एकच आहे, सभागृहामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे सांगितलेलं आहे की 200 प्लस महायुतीचं एकत्र बहुमत आलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही काम करू. जागा वाटपाचा निर्णय घेण्याचा अधिकार ह्या तिघांना आहे.
पुढच्या आठवड्यात एक एक मिनिट, त्याला जोडून प्रश्न आहे. पुढच्या आठवड्यात जागा वाटपासंदर्भात प्रमुख नेत्यांची बैठक आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
मला माहित नाही. प्रमुख नेत्यांचे असेल ना, ते प्रमुख नेते म्हणजे हे तिघ चौघ जण, शिंदे साहेब, फडणवीस साहेब, दादा, हे एकत्र बसून ठरवतील.